महापालिकेच्या अग्निशमन विभागामध्ये दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी नवीन अग्निशमन वाहनाचे उद्घाटन महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपायुक्त प्रशासन भाग्यश्री बोरेकर, अग्निशमन अधीक्षक सय्यद अनवर, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर, उपअभियंता प्रमोद कुलकर्णी, सहाय्यक अभियंता राजेश आगरकर, कनिष्ठ अभियंता अमित गुरमाडे, अग्निशमन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाकडे अत्याधुनिक वाहन दाखल झाले आहे. शीघ्रगतीने आग विझवण्यासाठी आवश्यक त्या सर्व सुविधा या वाहनावर आहे. या वाहनाद्वारे आपत्ती व्यवस्थापन विभागाची ताकद वाढली असून वाहनाचा वेग आणि त्याची क्षमता पाहता वेळीच घटनास्थळी पोहोचणे शक्य होणार आहे. परिणामी आगीपासून होणारे नुकसान कमी कमी करण्यास मदत होईल. नवे वाहन साडेचार हजार लिटर क्षमतेचे असून त्यातील पाचशे लिटरचे फोम टँक आहे. अत्याधुनिक सुविधेमुळे आपत्ती व्यवस्थापन जलदगतीने करण्यासाठी पथकाची ताकद वाढली. आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांचा सततचा पाठपुरावामुळे नवे वाहन दाखल झाले. Bureau report, Vidarbha news, Amravati.